नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच कमेंट्स आल्या की आम्हाला डॉक्टर सुमती क्षेत्रमाडे यांची महाश्वेता ही कादंबरी वाचून दाखवा. त्याला अनुसरून मी आजपासून महाश्वेता ही कादंबरी वाचायला सुरुवात करणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील आणि तुमच्या या लाईक शेअर सबस्क्राईबमुळे आम्हालासुद्धा काहीतरी नवीन नवीन करण्याची स्फूर्ती निर्माण होते आणि म्हणून मी आज तुम्हाला तशी विनंती करत आहे. आता आपण सुरुवात करू. सुधाने शय्यागृहाच्या दारातून आत डोकावून म्हटले, ऐकलं का? छातीवर उघडे पुस्तक उपडे ठेवून पलंगावर वामकुक्षी करीत असलेल्या माधवला जाग आली. पण दुपारी उशिरा जेवलेल्या मिष्टान्नाच्या जडत्वाने आणि शिशिरातल्या चार प्रहरीच्या सुखद गारव्याने त्याचे शरीर सुस्तावले होते. डोळे अगदी भारावून गेले होते. जाग आली तरी झोपेची गुंगी जाईना. डोळे न उघडताच त्याने म्हटलं, हं, हे बघा, आम्ही की नाही कात्यायनीला चाललोय. हं, आणि हे पहा, आपला कापडवाला लुगडी खण घेऊन येईल तर दिवाणजींना म्हणावं. हं. इश्श, हे काय सारखं आपलं हं हं, डोळे उघडा ना. पलंगाजवळ जाऊन तिने त्याच्या छातीवरची इंग्रजी कादंबरी मुद्दामच जरा धसमुसळेपणाने उचलली. त्याबरोबर माधवने डोळे उघडले. पत्नीकडे दृष्टी वळवताच त्याची नजर तिच्यावर खिळून बसली. जरीची नवीन साडी परिधान करून आणि मोजकेच पण ठेवणीतले मोत्यांचे दागिने चढवून सुधा कुठेतरी बाहेर जाण्याच्या तयारीने मोठ्या थाटामाटात उभी होती. सुधा अतिशय सुंदर होती. तिच्या निसर्गदत्त सौंदर्याला नाव ठेवायला तिळमात्र कुठे जागा नव्हती. त्या सौंदर्याची शोभा वाढविणारा उंच सडपातळ बांधाही ब्रह्मदेवाने तिला बहाल केला होता. या जन्मजात अनुपम रेखीव सौंदर्यामुळे एका अगदी सामान्य पोस्टमास्तरची ही मुलगी हिरवळच्या श्रीमंत इनामदार देशपांड्यांच्या घरात छोटी सून म्हणून आली होती. पत्नीकडे टक लावून पाहत माधवने म्हटले, वा, आज काहीतरी विशेष दिसतंय. तिच्या सलज्ज ओठावर हसू फुटलं. या चार चौकीवाड्यात काहीही विशेष असलं तरी त्याची दाद या धाकट्या इनामदारांना नसते, नव्हे ते कधी दाद घेतच नाहीत. घरच्या कारभारात आपला नवरा कधी मन घालीत नाही. पुस्तके वाचण्यात आणि बी बियाणांचे कसलेसे संशोधन करण्यात त्याचे चित्त अष्टौ प्रहर गुंतलेले असते हे ती लग्न होऊन आल्या दिवसापासून पाहत होती. तिने हसू दाबून म्हटले, दुपारी सत्यनारायणाचा प्रसाद खाऊन बासुंदीपुरीचं जेवण जेवलात ते तरी आठवतंय का?
वा, आठवतंय म्हणजे त्या मिष्टान्नाची सुस्ती अजून या शरीरावर रेंगाळते आहे ना? पण मिष्टान्न ही आपल्या वाड्यातली रोजची मामूली बाब आहे. गावातल्या सामान्य लोकांसारखी खास सणासुदीला होण्याइतकी अपूर्वाईची गोष्ट थोडीच आहे. त्याच्या वैभव वक्तव्यात यत्किंचितही अतिशयोक्ती नव्हती. हिरवळचे इनामदार देशपांडे म्हणजे एक बडे आसामी होते. इनामदारांचे हे घराणे हिरवळच्या पंचक्रोशीत फार प्रसिद्ध आणि मोठे पिढीजाद होते. पिढ्यानपिढ्या चालत आलेले वैभव आता दर पिढीबरोबर कमी होत चालले होते हे खरे, पण तरीसुद्धा जुना खानदानी रुबाब मात्र कायम होता. सध्याचे इनामदार तात्यासाहेब, माधवचे वडील बंधू, हे देवकार्य करण्यात, ब्राह्मण भोजने घालण्यात आणि सगळी धर्मकृत्ये पूर्व परंपरेनुसार यथासांग चालवण्यात मुळीच कसूर करीत नसत. घराण्याचे उपाध्याय वासुभटजी वाड्यात विविध खर्चिक धर्मविधी करण्यात सदोदित गुंतलेले असत. त्यातल्या कित्येक धर्मकृत्यांचा कार्यकारणभाव खुद्द तात्यासाहेबांनाही माहीत नसे. पण घरातला कारभार एकछत्री चालविणाऱ्या धाकट्या काकूंच्या मर्जीला मान देण्यासाठी असो, पुत्रप्राप्तीप्रित्यर्थ असो, अगर घराण्याची जुनी प्रतिष्ठा कायम राखण्यासाठी असो किंवा गावलोकावर आपली छाप पाडण्यासाठी असो, अगर बाहेरच्या रंगढंगात नादावल्यामुळे, खरे सांगायचे म्हणजे या सगळ्या संकलित कारणासाठी धार्मिक कार्यात होणारा योग्य अयोग्य खर्च ते बिनतक्रार मंजूर करीत. असे करण्यात त्यांचे एक धोरणही होते, कारण अशा धर्मकृत्यामुळे त्यांच्या प्रतिष्ठेला चांगले संरक्षण मिळत होते आणि नावलौकिक वाढत होता. शिवाय गावातल्या कुठच्याही सामाजिक कार्याला ते सक्रिय मदत करीत असत. त्यामुळे लोकप्रियताही त्यांच्या वाट्याला भरपूर येत असे. माधवच्या वैभव प्रदर्शनात अतिशयोक्ती नव्हती, पण कौतुकाशी पुसटची सुद्धा छटा नव्हती. उलट उपहासाची तीव्रता मात्र भरपूर होती. पण तिकडे दुर्लक्ष करून सुधाने म्हटले, मिष्टान्न खाऊन का होईना ब्राह्मणांचे आशीर्वाद एकदाचे सफल होऊ देत आणि बाळाला दीर्घायुष्य लाभू दे. जाऊबाईंच्या आतापर्यंत पाच खेपा होऊन एकही मूल जगलं नाही अन पाची खेपेला मुलीच होत्या म्हणे. असं ऐकते की गेली दहा पंधरा वर्षे जाऊबाई मुलगा व्हावा म्हणून नित्य नवस सायास अन व्रतवैकल्य करताहेत. इतकी वर्षे देव पाठ फिरवून कुठं बसला होता? तो आता एकदाचा सन्मुख झालाय. अन तिच्या सहानुभूतीला गंभीरपणे साथ द्यायची सोडून माधव एकदम हसला. धर्मकार्य, व्रतवैकल्ये हे सारे अवडंबर त्याला हास्यास्पद वाटते, देवधर्मावर त्याचा विश्वास नाही हे सुधाला माहीत होते. तिने निषेध दर्शवून म्हटले, तुमची कुठल्याच गोष्टीवर श्रद्धा नाही. त्याने हसून म्हटले, हे मात्र साफ खोटं. अगं, श्रद्धेशिवाय माणूस जगूच शकत नाही. श्रद्धा हा माणसाचा श्वास आहे. श्रद्धा हा माणसाचा प्राण आहे. श्रद्धे वाचून माणूस म्हणजे पुरे झाली चेष्टा. ज्याची देवावर श्रद्धा नाही.
चेष्टेच्या स्वरात गांभीर्य आणीत त्याने मध्येच म्हटले, त्याची देवीवर असणं अगदी सहज शक्य आहे. निर्जीव दगडी देवावर माझी श्रद्धा नाही, पण या सजीव देवीवर माझी भक्ती नाही असं तू म्हणू शकशील काय? देवाची रूपे वेगवेगळी असतात. कृपणाला धन हाच देव, सौंदर्य हा माझा देव. त्याच्या सौंदर्यासक्तीचा पुरावा तिच्या रूपाने मूर्तिमंत पुढे उभा असताना ती नाही कसे म्हणणार? त्याच्या या स्तुतीने ती सुखावली, पण लटक्या रागाने मान उडवून तिने म्हटले, पुरे झालं हां, तुमच्या अशा गोड गोड बोलण्यात गुंतून पडायला मला आता वेळ नाही. आम्ही चाललोय कात्यायनीला देवीची ओटी भरायला आणि बाळाला तिच्या पायावर घालायला. अजून कितीतरी कामे पडली आहेत. संध्याकाळी हळदी कुंकू, सवाष्णींच्या ओट्या. बोलता बोलता घाईघाईने ती दाराकडे वळली. तिची धांदल आणि तो उत्साह पाहून त्याने हसून म्हटले, व्रत वहिनीचं आणि धांदल तुझी, तू आपली. ती दारात थबकली आणि मागे वळून पाहत तिने ठासून म्हटले, व्रत व्यक्तीचं नाही, इनामदारांच्या घराण्याचं आहे. देशपांडे घराण्याच्या वंशवृद्धीचं आहे. घराण्याच्या अभिमानानं तिचा सुंदर चेहरा उजळून उठला होता. त्या तेजाळलेल्या मुखाकडे अनिमिष नेत्रांनी पाहत त्याने विस्मयाने म्हटले, सुधा, या वाड्यात गृहप्रवेश करून तुला अवघी दोन वर्षे झाली, पण घराण्याचा केवढा हा अभिमान, ही आत्मीयता तुझ्यात आली तरी कुठून? तिने हसून म्हटलं, परक्या घराण्यांशी समरस होण्याची शक्ती स्त्रीच्या ठिकाणी कुठून येते हे स्त्री झाल्याशिवाय पुरुषांना कधी कळायचं नाही. स्त्री ही. पण तेवढ्यात खालून जाऊबाईंच्या हाकांचा सपाटा कानावर आदळू लागल्यामुळे ती तशीच खाली पळाली. खाली चौकात संध्याकाळच्या हळदी कुंकवाची तयारी चालली होती. त्या विस्तीर्ण चौकात आणि वर ओसरीवर नोकर जाजमे अंथरीत होते. दोन मोलकरणी चांदीच्या ताटात विड्याची पाने लावून ठेवीत होत्या. मोठ्या इनामदारीनबाईंबरोबर देवीला जाण्याच्या तयारीने गावातल्या चार पाच प्रतिष्ठित आणि आश्रित सुवासिनी येऊन बाजूला गप्पा मारीत उभ्या राहिल्या होत्या. तेवढ्यात मोठ्या इनामदारीनबाई, सुधाच्या जाऊबाई चौकाच्या बाजूच्या आपल्या खोलीतून बाहेर पडल्या. पस्तीशी उलटलेल्या या इनामदारीणबाई मध्यम उंचीच्या आणि स्थूल शरीराच्या होत्या. वर्णाने निमगोऱ्या, पण सुखवस्तू जीवनाचे आणि ऐश्वर्याचे तेज त्यांच्या साऱ्या अंगोपांगावर झळाळत होते. त्यांच्या चेहऱ्यावर सहज कुणाला दिसणारी नेहमीची गर्विष्ठपणाची झाक आता पुत्रवती पदाच्या अभिमानाने बरीच गडद झाली होती. त्यांचा पोशाख भारी किमतीचा होता. वीतभर जरीच्या किनारीचा गर्द जांभळ्या रंगाचा बुट्टेदार शालू आणि सोन्यामोत्यांचे भरगच्च दागिने त्यांच्या इनामदारी इतमामाला शोभेसेच होते आणि त्यांच्या स्थूल व प्रौढ अंगलटीला मोठे खुलूनही दिसत होते. सुधा लगबगीने पुढे झाली आणि त्यांच्यामागे मोलकरणीजवळ असलेला बाळ तिने आपल्या हाती घेतला. क्षणापूर्वीचा अभिमान तिच्या चेहऱ्यावरून अद्याप पुसला गेला नव्हता. वारा लागू नये म्हणून बाळाभोवतालची लोकरीची मऊ मऊ किमती दुलई तिने नीट गुंडाळली आणि खाली वाकून त्याचा प्रेमभराने पापा घेतला.
मान उचलताना तिची नजर वर खिडकीकडे गेली. माधव तिथे उभा होता. दृष्टीला दृष्टी भिडली. त्याच्या नजरेतला भाव उमजून ती रोमांचित झाली. झटकन नजर वळवून ती पुढे सटकली आणि दृष्टीआड झाली. रात्री सगळे कामकाज उरकल्यावर ती वर शय्यागृहात गेली तेव्हा अकरा वाजून गेले होते. माधव टेबलापाशी बसून काहीतरी लिहित होता. आत पाऊल टाकताच तिने म्हटले, म्हणजे हे काय, अजून झोपला नाहीत तुम्ही? पुढ्यातले कागद बाजूला सारून तो उठला. तिच्याकडे येत त्याने हसत म्हटले, देवीच्या दर्शनासाठी भक्ताला तिष्ठत बसणं प्राप्त आहे. मानेने लटका निषेध दर्शवीत ती सलज्ज हसली. तिच्या हसऱ्या मुखाकडे पाहत त्याने म्हटले, पूजा साहित्य वाया घालवण्यापेक्षा जागत बसणं ठीक नाही का? असं म्हणजे पूजा साहित्य वाया जाईल म्हणूनच केवळ जागत बसण्याचा हा खटाटोप. माणसाच्या मनापेक्षा त्याच्या बाह्योपचाराकडे, व्यवहाराकडे इनामदार लोकांचं जास्त लक्ष असतं म्हणायचं. या प्रशस्तीपत्राला मी बिलकुल पात्र नाही. न उमजून तिने प्रश्नार्थक मुद्रेने त्याच्याकडे पाहिले. त्याने हसून म्हटले, मला व्यवहार कळत नाही असं बहुमत आहे. वाड्यात तसं मत असेल, पण वाड्याबाहेर साऱ्यांचं म्हणणं असं आहे की धाकटे इनामदार व्यवहार कुशल असून सुद्धा इनामदारीच्या कारभारात मन घालीत नाहीत. या सर्वमान्य मतात प्रमुख मत कुणाचं आहे हे मला माहीत आहे, पण त्याचं असं आहे की. बोलता बोलता तो एकदम थांबला. त्याच्या हसऱ्या चेहऱ्यावर गांभीर्याची छटा उमटली, पण लगेच ती झटकून तो हसला. त्याने म्हटले, जाऊ दे, यावेळी वृक्ष व्यवहाराची चर्चा नको. तिने आग्रह केला नाही, पण ती मनात एवढे समजली की आपला नवरा इनामदारीच्या कारभाराकडे ढुंकूनही पाहत नाही, त्याला काहीतरी कारण आहे. तो विषय टाळण्यासाठी त्याने हसत म्हटले, संध्याकाळी इनामदारीणबाई नटून थटून देवीला गेल्या होत्या, त्यांनी देवीजवळ काय मागितलं ते तरी कळू द्या. तिच्यासारखी ऐश्वर्यशाली, पतिसुख संपन्न सुंदर स्त्री देवीजवळ दुसरं काय मागणार? लग्न होऊन आता दोन वर्षे उलटून गेली होती. जाऊबाईंच्या गोंडस बाळाचा हलता पाळणा तिच्या मनीच्या आशा पालवीत होता. पण छे, असल्या गोष्टी अन अशा आंबटगोड इच्छा पुरुषांना का सांगायच्या असतात? अवनत नजरेने ती हसली आणि मग त्याच्या मुखाकडे पाहत तिने म्हटले, न मिळणाऱ्याला मागावं लागतं. कुणालाही माझ्या भाग्याचा हेवा वाटावा इतकं देवीने सहस्त्र हाताने मला दिलं आहे. आपल्यासारखे जीवनाचे जोडीदार लाभले आहेत. आपलं उत्कट प्रेम. लाभालाभाचा हिशेबच बघायला बसलो तर उभयपक्षी सारखाच लाभ आहे. किंबहुना मला जास्त लाभ झाला आहे. सुधा, सौंदर्य ही या जगात फार दुर्मिळ चीज आहे. भाग्यवान असेल त्यालाच तिचा लाभ होणार.
त्याची सौंदर्यासक्ती तिला माहीत होती. त्या बाबतीतल्या आपल्या लहानपणाच्या अनेक आठवणी त्याने वेळोवेळी तिला सांगितल्या होत्या. बाजरीची भाकरी काळी, पालेभाज्या काळ्या म्हणून त्या तो खात नसे. काळसर दिसणाऱ्या कुठच्याही पदार्थाला तो लहानपणी बोट लावीत नसे. आठ वर्षांचे हे छोटे इनामदार एकदा कुठेसे जेवायला गेले होते. काळी कुट्ट वाढपीणबाई वाढायला आलेली पाहून स्वारी न जेवता पानावरून उठून घरी पळून आली होती. आई वारल्यानंतर वयाच्या नवव्या वर्षापासून शिक्षणासाठी तो सातारला आपल्या चित्रकार मामांच्या घरी राहिला होता. त्यांच्या सहवासात आणि तिथल्या निसर्गाच्या परिसरात तो वाढला होता. त्याची सौंदर्यपूजक दृष्टी त्याच्या खोलीत नजर टाकली तरी सहजी दिसून येत असे. थोडा वेळ थांबून त्याने म्हटले, काही वेळा इच्छित गोष्टी कशा अगदी अनपेक्षितपणे घडून येतात. संध्याकाळी धनगोंडा पाटील आले होते. धनगोंडा पाटील हे शिपुर्लीचे जमीनदार होते. देशपांड्यांसारखा वंशपरंपरागत इनामदारीचा मान आणि खानदानी शान पाटलांना नव्हती, पण उत्पन्नाच्या बाबतीत ते इनामदारांपेक्षा चांगले भरीव भक्कम होते. पाटलांच्या गावी इनामदारांच्या काही इनामी जमिनी होत्या. शेतकीशास्त्राची पदवी घेऊन आलेल्या बापूसाहेबांवर, माधववर पाटलांची विशेष मर्जी होती. त्याच्या ज्ञानलालसेबद्दल त्यांना कौतुक वाटत असे. ते स्वतः अशिक्षित असले तरी ज्ञानाची किंमत त्यांना कळत होती आणि त्या ज्ञानाचा उपयोग कसा करून घ्यावा याची दूरदृष्टीही त्यांच्या ठिकाणी होती. सुधाने म्हटले, अस्सं, मग शेतीचा एखादा नवा प्रयोग सुरू होणार असेल. आपली सल्ला संमती असेल तर. इश्श, माझा सल्ला नि संमती. चला काहीतरीच. मी काही शेतकी शिक्षणाची पदवी घेतलेली नाही. साधं मॅट्रिक सर्टिफिकेटसुद्धा नाही माझ्याकडे. इथं सर्टिफिकेट पदवीला मान नाही, फक्त पत्नीपदाचा सन्मान आहे. मी असं ठरवलंय की यापुढे प्रत्येक बाबतीत माझ्या प्रिय पत्नीची संमती घेतल्याखेरीज काही करायचं नाही. कारण पत्नी ही सखी सल्लागार, ते कोणतंसं संस्कृत सुभाषित आहे ना. सुधाच्या शरीरावर रोमांच उठले. सुखातिशयाने थरकलेल्या हृदयाचे पडसाद कानात उमटले. पतीचं प्रेम हाच स्त्रीचा खरा सन्मान, हाच तिचा गौरव अन हेच तिचं वैभव, हेच तिच्या जीविताचं सार्थक नाही का? लग्न झाल्या दिवसापासून आपण या वैभवाच्या शिखरावर डौलाने मिरवीत आहोत. तिने हसून विचारले, कसला प्रयोग आहे? मला समजेल असा असेल? समजावून सांगेन. तो टेबलाकडे गेला. कागदाची एक गुंडाळी उचलून आणून त्याने ती सुधासमोर पलंगावर पसरली. कागदावर नजर टाकीत तिने म्हटले, हा तर घराचा प्लॅन दिसतोय. हसून मान डोलावीत त्याने म्हटले, अगदी बरोबर आहे. शिपुर्लीच्या आपल्या जुन्या पडक्या घराचा अस्मादिकाने बनविलेला हा नवीन प्लॅन आहे.
त्याच्याकडे थोडा वेळ स्थिर नजरेने पाहून तिने विचारले, तात्यासाहेबांशी आपलं पटत नाही का? छे छे, भलतंच काहीतरी. अगं, ज्यांनी मला लहानपणापासून मुलासारखं वाढवलं त्यांच्यासंबंधी असं म्हणणं, अशी कल्पना करणंसुद्धा कृतघ्नपणाचं ठरेल. त्याची बंधुभक्ती तिला माहीत होती. तिने म्हटले, मग हा सारा खटाटोप कशासाठी? स्वतंत्र जीवनाचा आस्वाद मिळावा, शहरी सुखसोयी जवळपास असाव्यात आणि शेतकी शिक्षण घेतलंच आहे तेव्हा त्या शिक्षणाचा काही उपयोग करता आला तर पाहावा असा त्रिविध हेतू आहे. पाटलांची ही सारी कृपा. ती कशी? संध्याकाळी तात्यासाहेबांच्या देखत ते मला म्हणाले, बापूसाहेब, तुमच्या या टीचभर खोलीत आणि वावभर शेतात कसले प्रयोग करीत बसला आहात? शिपुर्लीला चला, चार एकर जमिनीचा तुकडा तुम्हाला प्रयोगाला देतो. तिथे लागवडीचे हवे ते प्रयोग करून बघा. त्यांच्या दातृत्वाने तात्यासाहेब संकोचले. म्हणून मी म्हटलं, आपली जमीन कशाला पाटील, आमची ही जमीन तिथं आहेच, जरा पडीक आहे, पण मला तिथं राहायला मिळालं तर ती पडीक जमीन मी सुपीक करून दाखवीन. तात्यासाहेब खुश आहेत आणि पाटलांचा पाठिंबा आहे असं पाहून इतके दिवस मनात योजून ठेवलेली गोष्ट मी काढली आणि मग असं ठरलं की तिथल्या जुन्या घरात सुधारणा करून आपण दोघांनी तिथं राहायचं. थोडा वेळ थांबून त्याने विचारलं, मग काय, हा राजा राणी छाप संसाराचा बेत इनामदारीणबाईंना कितपत पसंत आहे? पसंत? लग्नापूर्वी प्रत्येक तरुणीच्या मनात अशाच संसाराची इच्छावेल उगवते ना? सुधा त्याला अपवाद कशी असेल? पण जुन्या रूढींनी जखडलेल्या इनामदारांच्या पुरातन वाड्यात तिने गृहप्रवेश केल्यावर ही इच्छावेल सुकून गेली होती. परंतु तिच्यासारख्या अगदी सामान्य परिस्थितीतल्या मुलीच्या सहसा वाट्याला न येणारी सारी सुखे सुदैवाने तिला मिळाली होती. शिवाय प्राप्त परिस्थितीशी जुळवून घेणारा तिचा स्वभाव होता. त्यामुळे या इच्छाभंगाचा तिला यत्किंचितही विषाद वाटला नव्हता. तरीसुद्धा माणसाच्या मनात उद्भवलेल्या कुठल्याच इच्छा संपूर्णपणे नष्ट होत नाहीत. संधी मिळताच पुन्हा त्या अंकुरित होतात. आपली इच्छा अनपेक्षितपणे सफल झाल्याचे पाहून ती एकदम उल्हसित झाली. त्याच्या तोंडून पुढचे बेत ती ऐकत होती. बेत आखीत उत्साहाच्या भरात तो थेट पुढच्या पिढीच्या टोकाला जाऊन पोहोचला. तिच्या प्रफुल्लित मुखसौंदर्याने माधव लोभावून गेला. शुभ्र सफेद पातळ परिधान केलेली तिची कमनीय मूर्ती त्याला रविवर्म्याने रेखाटलेल्या महाश्वेतेसारखी वाटली. अनिमिष नेत्रांनी तो तिच्याकडे पाहत राहिला. मग झटकन तिला जवळ ओढीत त्याने प्रेमभराने म्हटले, महाश्वेता, महाश्वेता, खरोखर लग्नात तुझं हेच नाव ठेवायला हवं होतं. मला हे नाव फार आवडतं. हे नाव तुझ्या या सौंदर्याला कसं शोभून दिसतं. महाश्वेता.
क्षणभराने त्याने हसत म्हटलं, काय इनामदारीण बाई, इनामदार लोकांचं लक्ष माणसाच्या मनापेक्षा व्यवहाराकडे जास्त असतं अशी अजूनही आपली तक्रार आहे का? ती हसली. तिचे उत्तर येण्यापूर्वीच त्याने प्रेमार्द्र स्वरात म्हटले, श्वेता, तुझ्या मनाची मला कल्पना आहे. गेल्या चार पाच महिन्यांपासून मी पाहतो आहे, मधून मधून तू कष्टी दिसतेस. तुझ्या सुंदर मुखावर उदासीनतेची छाया पसरते. माझ्यापासून तू हे लपवून ठेवीत असलीस तरी ते माझ्या लक्षात आलं आहे. तुझा या पुरातन वाड्यात जुनाट विचारांच्या माणसात कोंडमारा होत आहे हे मी जाणतो. आपण स्वतंत्र राहण्याची, तुला तऱ्हेतऱ्हेने सुखवण्याची मला इच्छा असून सुद्धा आतापर्यंत माझ्या हाती काही इलाज नव्हता. पण आता आपण थोड्याच दिवसात स्वतंत्र राहू. तिथं माझ्या या लाडक्या राणीला मी अशी सुखात ठेवीन. त्याच्या शब्दांनी, त्याच्या प्रेमाविष्काराने तिचे मन धुंद बनले. पण त्याचबरोबर मऊ सुकोमल सुगंधित फुलांच्या राशीत टचकन काटा टोचावा तशी एकाएकी कुठचीशी अप्रिय आठवण तिच्या मनाला झाली. तिचा फुललेला चेहरा निमिषार्धात कोमेजून काळवंडला. तिच्यातले सारे चैतन्य नाहीसे झाले. तिच्या या अवस्थेकडे लक्ष जाताच त्याचे बोलणे एकदम थांबले. त्याने घाबरून विचारले, श्वेता, काय होतंय तुला? असं एकाएकी काय झालं? अं बरं वाटत नाही का? त्याची मिठी सोडवून घेऊन ती सावरून पलंगाच्या कठड्याला टेकून बसली. हसण्याचा निष्फळ प्रयत्न करीत तिने म्हटले, छे, कुठं काय होतंय? काही सुद्धा नाही. खरंच काही होत नाही. जरा गळून गेल्यासारखं वाटतंय. सकाळपासून कामाची दगदग पडली ना, त्यामुळे असेल. आज तू खूप थकली आहेस हे बोलण्याच्या भरात माझ्या लक्षातच राहिलं नाही. अरे बाप रे, दोन वाजायला आले. छे छे, इतका वेळ मी तुला बोलत ठेवायला नको होते. छे, तसं काही नाही. नाही कसं? सकाळपासून घरातलं काम झालं आणि संध्याकाळी कात्यायनीला मैलभर जाऊन आलीस. पाय दुखत असतील. चल, मी छान चेपून देतो तुझे पाय. तू अगदी स्वस्थ झोप. बोलता बोलता तो तिच्या पायाशी वाकला. त्याबरोबर तिने त्याचे हात एकदम दूर केले आणि पाय झटक्यासरशी दुमडून घेऊन तिने प्रतिकार करीत घाबऱ्या घाबऱ्या घाईने म्हटले, हे काय हे भलतंच? नको नको, खरंच नको. तिच्या संकोच शर्मेने तो उत्तेजित झाला. पत्नीची सेवा हे भलतंच? अगं, प्रत्यक्ष भगवान विष्णूने आपल्या लक्ष्मीचे पाय. बोलता बोलता तिचे दुमडलेले पाय बिछाण्यावर सरळ करून तो चेपू लागला. त्या झटापटीत तिचे पाय आणि घोटीव पोटऱ्या उघड्या पडल्या. त्याची नजर तिच्या गोऱ्यापान उजव्या पोटरीवरून गुडघ्याकडे वर वर सरकली आणि तिथेच खिळली. दुसऱ्याच क्षणी विजेच्या धक्क्याने दूर फेकले जावे तसा दचकून तो चार हात मागे सरला आणि विचित्र स्वरात ओरडला, सुधा, हे काय? हे काय तुझ्या मांडीवर?
कादंबरीचा पहिला भाग इथेच संपला. आता आपण पुन्हा भेटू दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. परंतु तत्पूर्वी तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओज सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. धन्यवाद.